नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवांशी संबंधित वस्तू आम्ही दाखवत असतो. आज मी खरेदी करते ठाण्याला. अ, इथे तुम्हाला फायबरच्या मूर्ती कुठे मिळणार आहे हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर ही शॉप आहे. इथे तुम्हाला शिवाजी चौक येथे यायचं आहे. तिथे पंजाब नॅशनल बँकेच्या अगदी ऑपोजिटला कांचनगंगा बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये महावीर कलेक्शन या नावाची शॉप आहे. इथे तुम्हाला देवांच्या मूर्ती व्यतिरिक्त घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू आणि गिफ्ट म्हणून द्यायच्या वस्तूंचं एकापेक्षा एक भारी कलेक्शन पाहायला मिळणार आहे. चला तर मग तिथलं कलेक्शन बघूया. चला तर तुम्ही इथे बघू शकता घर सजावटीसाठी लागणाऱ्या एकापेक्षा एक युनिक डिझाईन मध्ये वस्तू तुम्ही या संपूर्ण दुकानामध्ये बघू शकता. याही व्यतिरिक्त वास्तू संबंधित वस्तू सुद्धा यांच्याकडे मिळणार आहेत. तुम्हाला हव्या त्या डिझाईन मध्ये अ, घर सजावटीच्या वस्तू तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त आपण इथे बघणार आहोत देवांच्या मूर्तीचं कलेक्शन. तो भाग आपण बघूया आणि तिथे कोणत्या कोणत्या व्हेरायटीमध्ये देवांच्या फायबरच्या मूर्ती अवेलेबल आहेत ते बघूया. तर इथे तुम्हाला विंड चाइम किंवा फेंगशुईशी रिलेटेड घरामध्ये ठेवायच्या वस्तू अ, सर्व प्रकारच्या युनिक आणि एकापेक्षा एक अँटिक डिझाईन मध्ये मिळणार आहे. आणि यानंतर इथून सुरू होत आहे देवांचं कलेक्शन आणि इकडे अ, देवांच्या व्हेरायटीमध्ये एकापेक्षा एक कलेक्शन आपण बघणार आहोत. तर हे वरती आहे, तुम्ही इथे नक्कीच बघू शकता. एकापेक्षा एक ह्या फ्रेम आहेत मेन डोअरला लावण्यासाठी आणि घराचा मुख्य दरवाजा या फ्रेम्सनी तुम्ही नक्कीच सजवू शकता. आणि इथे असलेल्या संपूर्ण देवांच्या मूर्तीबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत आनंद. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. तर आपण सुरुवात करणार आहोत गणपती बाप्पांपासून. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे गणपती बाप्पांचं आणि त्या मूर्ती बघा अतिशय सुंदर रत्नजडित केलेल्या आहे, ज्या आपण आपल्या घरासाठी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायच्या असेल तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि गणपती बाप्पांच्या मूर्ती व्यतिरिक्त तुम्हाला आणखी अ, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथे बघायला मिळते जी रत्नजडित केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही अ, धन्वंतरीची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर एकापेक्षा एक आकर्षित या मूर्ती आहे. इथे तुम्ही बघू शकता अ, भगवान बालाजी यांची मूर्ती आहे, ती सुद्धा रत्नजडित अ, पद्धतीने सजवली आहे आणि खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर ही बाराशे पन्नास रुपयाला आहे ही मूर्ती अ, बालाजीची.
बाराशे पन्नास.
तर तुम्ही माझ्या हातात बघू शकता जवळजवळ साडेतीन इंचाची ही अ, प्रतिमा आहे आणि जी आपल्या गाडीमध्ये तुम्ही लावू शकता. आणि अगदी या छोट्या छोट्या साईज पासून तर दोन फुटापर्यंत या मूर्तींचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. आणि हे जे ग्लास कव्हरिंग केलेलं आहे अशाच पद्धतीचं संपूर्ण तो सेट तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि त्याचे अर्थातच अगदी छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत आहे, तर त्याचे रेट अगदी वाढलेलेच असणार. तर तुम्हाला आवडणाऱ्या प्रत्येक मूर्ती इथे अवेलेबल आहेत, तर तुम्ही नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे अगदी छोट्या छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत अ, अशा प्रकारे अ, रत्नजडित मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर सजावट केलेली आहे श्री राधाकृष्णाची मूर्ती आणि खूप सुंदर आणि आकर्षित करणारी आहे. ही आपल्या घरासाठी तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. अगदी तुम्हाला कोणाला भेट म्हणून स्वरूपात द्यायची असेल तर तशी सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज तर मिळणार आहे, शिवाय तुम्हाला तुमच्या परीने ती बनवून घ्यायची असेल तर ते ऑर्डर प्रमाणे तुम्ही नक्कीच बनवून घेऊ शकता. याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता अ, भगवान श्री बालाजीची मूर्ती आहे आणि ती सुद्धा अतिशय रत्नजडित केलेली आहे आणि खूप आकर्षक आहे. तर दीड फुटाचा हा साईज आहे आणि ही जे ग्लास कव्हरिंग केलेलं आहे त्याच्यामुळे त्या आतल्या मूर्तीला काही इजा होणार नाही किंवा धूळ सुद्धा साठणार नाही, त्याच्यासाठी हे कव्हरिंग आहे आणि खूप सुंदर दिसतंय. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि ती सुद्धा अतिशय सुंदर रत्नजडित केलेली आहे आणि बघा किती सुंदर दिसतंय ते कलेक्शन. आणि ही सव्वा फुटाची ही साईज आहे, तर ही साडेसहा हजाराची आहे, ही साडेसात हजाराची आहे आणि ही आहे साडेसहा हजाराची. तर तुम्हाला अगदी छोट्या छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत या मूर्ती रत्नजडित स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतर अतिशय सुंदर बाप्पांची मूर्ती तुम्ही बघू शकता, किती सुंदर असं कलरफुल रूप बाप्पांचं बघायला मिळतंय. आणि त्यानंतर इथे भगवान श्रीकृष्णाचं रूप सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारं आहे. या मूर्तींचं काही खास वैशिष्ट्य सांगू शकाल काय?
हे कॅबिनेट मध्ये बॉक्स पॅकिंग आहे, ते खराब वगैरे होणार नाही और नॉन ब्रेकेबल आहे, तुटणार फुटणार नाही, खराब होत नाही.
अच्छा, हा, ओके,
कपडे से ओनली क्लीन करायचे, लॉंग लास्टिंग राहणार.
अच्छा
आणि एअर पॅक आहे पूर्ण
अच्छा. तर हे एअर पॅक असल्यामुळे धूळ वगैरे जाणार नाही आणि हवा लागून त्या आतल्या मूर्ती खराब होणार नाही, ही महत्वाची गोष्ट आहे आणि खूप सुंदर आहे. पाच हजार आठशे पन्नास रुपयाला ही मूर्ती आहे आणि सेम रेटमध्येच तुम्ही भगवान श्रीकृष्णाची मूर्ती सुद्धा बघू शकता. रत्नजडित मूर्तीनंतर नॉर्मल फायबरच्या मूर्ती कलरिंग मध्ये तुम्ही इथे बघू शकता. अ, ही तुम्ही स्फटिक अ, ज्याप्रमाणे असतं त्या स्वरूपातली ही श्री गणेशाची मूर्ती आहे, पण ही स्फटिकाची नाही आहे, तर ही हे मटेरियल सुद्धा फायबरचं आहे.
फायबर.
अ, याचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल म्हणजे?
हे फायबरचं आहे आणि हे वॉशेबल पण आहे, पानी में वगैरह धो सकते हैं.
अच्छा,
आणि रेडियम है, रात को अंधेरे में ग्लो भी होगा.
ओ अच्छा. बघा ही किती सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पांची. ही रात्री अ, जर अंधार असेल तर ती जे रेडियम आहे ते चमकणार आणि गणपती बाप्पांचं रूप जे आहे ते आपल्याला उठून दिसणार आहे आणि ही याची खासियत आहे. आणि फायबर मटेरियल आहे आणि त्याच्यामध्ये रेडियम मिक्स केलेला आहे. फक्त ही दोन हजार रुपयाला आहे आणि एक फुटाची ही साईज आहे. याच्यामध्ये आणखी काही साईज छोट्यापासून मिळणार का?
साईज मोठी पण येतं, दोन फीटाची पण येतं, अठरा इंचाचं पण असतं.
अच्छा, तर तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये ही बाप्पांची रेडियम मार्बलची मूर्ती नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्वामी समर्थांची मूर्ती आणि खूप सुंदर दोन्ही हात आशीर्वादाचे त्यांनी आपल्याला दिले आहेत आणि छान असं बैठ्या स्वरूपाचं स्वरूप स्वामींना देण्यात आलंय फायबरच्या मूर्तीमध्ये आणि खूप सुंदर आणि एक जिवंतपणा त्या मूर्तीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर ही तीन हजार दोनशे पन्नास रुपयाला ही मूर्ती आहे स्वामींची. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता प्रभू श्री रामचंद्र त्यांच्या अवतारातली ही सिंगल मूर्ती आहे. याही व्यतिरिक्त यांच्याकडे राम दरबार मध्ये पण मूर्ती आहेत, संपूर्ण राम दरबार.
पूर्ण दोन फीटाचं दोन पूर्ण पण
पण मात्र तुम्हाला जर प्रभू श्री रामचंद्रांची अ फक्त मूर्ती हवी असेल तर ती सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. तर ही सुद्धा तुम्ही मूर्ती बघू शकता, ही दोन फुटाची आहे आणि साधारण त्याची किंमत आठ हजार रुपये आहे.
एट थाउजंड एट थाउजंड.
प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीनंतर तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण राम दरबार तयार करण्यात आलेला आहे. भगवान हनुमान आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बंधू लक्ष्मण आहे, प्रभू श्री रामचंद्र आहे आणि माता सीता आहे. असा हा संपूर्ण सेट आहे आणि खूप सुंदर आणि आकर्षित करणारा आहे. याचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल, किती साईज मध्ये आहे हा?
हे टू दोन फीटाचं आहे आणि हे मार्बल स्टोन आणि फायबरचे बनवलेले आहे आणि वॉशेबल आहे, पाणीमध्ये वगैरे धुवू शकता तुम्ही.
ओके ओके. तर अठरा हजार पाचशे रुपये याची प्राइस आहे. तर एटीन थाउजंड फाईव्ह हंड्रेड म्हणजे संपूर्ण सेटची किंमत आहे.
हे पूर्ण सेटची किंमत आहे.
वाव
चारही पीसाचं सेट एटीन थाउजंड फाय हंड्रेडचं सेट आहे.
वाव, बघा हा पूर्ण चारही पीस आणि तेही वेगवेगळे होतात, म्हणजे सिंगल सिंगल मूर्ती आहेत आणि हा संपूर्ण सेट तुम्हाला फक्त अठरा हजार पाचशे रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे अयोध्येत प्रभू श्री रामलल्लांची जी प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली, अगदी हुबेहूब तशीच मूर्ती तुम्हाला इथे फायबर मध्ये मिळणार आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता आणि तेही वेगवेगळ्या साईज मध्ये, अगदी छोट्या छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज मध्ये या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि हुबहू ते जे चित्र आहे रामलल्लाचं ते या मूर्तीमध्ये कोरण्यात आलेलं आहे. अगदी अयोध्येत जी प्रभू श्री रामलल्लाची प्रतिमा आहे अगदी हुबहू तशी ही बनवण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता ही जी प्रभावळ आहे त्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचे पूर्ण दशावतार कोरलेले आहेत.
तसं
त्यानंतर इथे गरुड देव आहेत आणि त्यानंतर इथे भगवान हनुमान आहेत. तर अशा प्रकारची ही संपूर्ण प्रतिमा तुम्ही अ रामलल्लाची प्रतिमा अगदी हुबहू मार्बलच्या मटेरियल मध्ये नक्कीच घेऊन जाऊ शकता. याचं काय वैशिष्ट्य म्हणजे आपण पाण्यामध्ये वगैरे धुवू शकतो का याला?
हा, वॉशेबल असणार आणि दीड फीटाचे आहे, फाय थाउजंड फाय हंड्रेडचा प्राइस आहे त्याच्यात.
ओके ओके ओके. आणि ते याच्यामध्ये अगदी छोटे छोटी साईज सुद्धा मिळणार.
छोटी साईज पण आहे, तीन साईज आहे छोटे,
ओके. आणि याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळेल काय?
त्याच्यापेक्षा मोठी येणार नंतर.
ओके.
तर खूप सुंदर आणि आकर्षित आहे या मूर्ती रामलल्लाच्या आणि सगळ्यांना रामलल्लाची प्रतिमा आपल्या घरी घेऊन जावीशी वाटते. तर अशा या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन कलरिंग केलेल्या सुद्धा प्रतिमा मिळणार आहेत, ज्या हुबेहूब अयोध्येतल्या मूर्तीसारख्या वाटेल. त्यानंतर मॅट आणि ग्लॉसी फिनिशिंग मध्ये अगदी आपल्या फेंगशुईनुसार आपल्या घरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्ती ठेवल्या जातात, तर त्या सुद्धा तुम्हाला खूप सुंदर अशा मिळणार आहे. इथे तुम्ही बघू शकता एक मॅट फिनिशिंग मध्ये आहे तर दुसरी ग्लॉसी फिनिशिंग मध्ये आहे आणि खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे व्हाईट मध्ये. या दोन्ही ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंग मध्ये या भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती आहे. यामध्ये अठरा कलर्स मिळणार आहे, तर यामध्ये बारा कलर असं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. हव्या त्या कलरिंग मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये तुम्ही या मूर्ती इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. काही ठराविक आणि खूप सुंदर आकर्षित करणाऱ्या मूर्ती आपण बघितल्या. याही व्यतिरिक्त संपूर्ण कलेक्शन तुम्हाला एकदा दाखवते. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर बाप्पांच्या गोंडस स्वरूपातील मूर्ती आहे, छान बैठ्या स्वरूपाच्या, आणि अगदी त्या तुम्ही कारसाठी किंवा आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता, ते गिफ्ट म्हणून देऊ शकता. आणि त्याच्यानंतर इथे बाप्पांच्या सगळ्या स्वरूपातील कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. त्याही व्यतिरिक्त देवी लक्ष्मीची मूर्ती असेल, देवी सरस्वतीची मूर्ती असेल, तर गणपती बाप्पांसोबत या दोन्ही मूर्ती ठेवल्या जातात, त्यांचं सुद्धा वेगवेगळं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे बाप्पांच्या वेगवेगळ्या स्वरूपातील गोंडस आणि एकापेक्षा एक युनिक डिझाईन मध्ये या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे तुम्ही बघू शकता. नृत्य करताना बाप्पांची मूर्ती आहे आणि त्याही व्यतिरिक्त हे बघा, छान घरात कलेक्शन म्हणून ठेवायचं असेल तर अशा प्रकारे सुंदर घर सजावटीच्या या मूर्ती सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर हे बघा, इथे ओम आहे आणि ओम स्वरूपात बाप्पांचं स्वरूप बघायला मिळतं. तर असं वेगवेगळं आणि एकापेक्षा एक युनिक डिझाईन मध्ये बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता छान दोन तबला आहे आणि त्या वीणेवर बाप्पा विराजमान झालेले आहेत. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे बघू शकता तुम्ही भगवान शिवशंकर यांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर शिव कुटुंबाचं सहपरिवार ही मूर्ती आहे आणि रामलल्लाच्या मूर्तींमध्ये वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय. त्याही व्यतिरिक्त फायबरच्या मूर्तीमध्ये अतिशय वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती तर तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला गाय वासराची प्रतिमा किंवा कामधेनू मातेची प्रतिमा हवी असेल आणि इथे बघा तुम्ही ही प्रतिमा दिसते, त्याच्यामध्ये सगळ्याच देवांची चित्र रेखाटलेले आहेत आणि अशी ही सुंदर कामधेनू मातेची मूर्ती आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पंचमुखी हनुमान आहेत आणि कोल्हापूरची महालक्ष्मी सुद्धा या फायबरच्या मूर्तीमध्ये अतिशय सुंदर स्वरूपात तुम्हाला बघायला मिळते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे ही गाय वासराची प्रतिमा आहे अतिशय सुंदर.
आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळणार आहे. त्यानंतर घराच्या सजावटीसाठी जर तुम्ही या मूर्ती घेऊन जाणार असाल तर इथे बघा छान राधाकृष्णाची मूर्ती आहे. आणि घर, दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्हाला भगवान श्री गणेश, देवी सरस्वती आणि माता लक्ष्मीच्या तिन्ही अशा प्रतिमा एकत्र स्थापित करायच्या असेल तर त्याचं वेगवेगळं कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतंय. छान गोल्डन स्वरूपातील या तीनही मूर्ती आहेत. याही व्यतिरिक्त इथे संपूर्ण ज्या मूर्ती आहे त्या राधाकृष्णाच्या आहे. मग ती फक्त श्रीकृष्णाची मूर्ती असेल किंवा सोबत राधाकृष्ण असतील अशा सुद्धा वेगवेगळ्या व्हेरिएशन या मूर्तींमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता प्रभू श्री रामचंद्र त्यांचा श्री राम दरबार वगैरे अशा छोट्या छोट्या साईज पासून मूर्ती आहेत. आणि इथे बघा भगवान बाळ श्रीकृष्णाच्या मूर्ती आहेत, खूप सुंदर गोंडस स्वरूपातील छोट्या छोट्या. त्यानंतर तुम्ही इथे भगवान हनुमानाच्या ज्या प्रतिमा आहेत त्या वेगवेगळ्या रूपामध्ये सुद्धा बघू शकता. पंचमुखी हनुमान आहे, ती बैठ्या स्वरूपात आहे, उभ्या स्वरूपात आहे आणि फक्त हनुमानाची प्रतिमा हवी असेल सिंगल तर ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. ही छोटीशी प्रतिमा तुम्ही बघू शकता, उभ्या स्वरूपाची ही प्रतिमा आहे आणि त्याही व्यतिरिक्त बैठ्या स्वरूपाची ही प्रतिमा आहे. तर अशा छोट्या छोट्या मूर्तीपासून तर अगदी हव्या त्या साईज मध्ये तुम्हाला या देवांच्या मूर्ती इथे मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता फक्त देवांच्याच मूर्ती नाही तर भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती असेल, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांची मूर्ती असेल तर यांचं सुद्धा वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतंय. त्याचनंतर स्वामी समर्थ असतील, गजानन महाराज असतील आणि आणखी कुठल्याही स्वरूपात जसं इथे ज्ञानेश्वर यांची मूर्ती आहे, तर अशा वेगवेगळ्या स्वरूपातील मूर्ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा आहेत वेगवेगळ्या स्वरूपातील. महाराष्ट्राचं आराध्य दैवत भगवान विठ्ठल रुक्मिणी यांचं सुद्धा अतिशय सुंदर कलेक्शन यांच्याकडे अगदी छोट्या छोट्या मूर्तीपासून बघायला मिळतंय. शिवाय सुरुवातीला आधी सांगितलं की यांच्याकडे फायबरच्याच मूर्ती नाही तर पितळी आणि पंचधातूंच्या मूर्ती सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईज मध्ये मिळणार आहेत आणि त्याही प्रत्येक देवांच्या. आणि घराचा मुख्य दरवाजा सजवण्यासाठी सुद्धा इथे यांच्याकडे वेगवेगळ्या देवांच्या ज्या प्रतिमा आहेत त्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर अशी व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. तर महावीर कलेक्शन इथे तुम्हाला भरपूर अशा देवांच्या व्हेरायटी बघायला मिळतात आणि अर्थातच हे कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल. इथे असलेल्या मूर्तींबद्दल माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. तर अशा प्रकारे आम्ही हा व्हिडिओ इथेच संपवतोय. परत एकदा या दुकानाचा ऍड्रेस सांगते. जर तुम्ही ठाणेलाही खरेदी करणार असाल तर ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशनवरून शिवाजी चौक इथे यायचं आहे. तिथे पंजाब नॅशनल बँक आहे आणि त्याच्या अगदी अपोजिटला कांचनगंगा बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्येच महावीर कलेक्शन या नावाची ही शॉप आहे.
अ, इथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. तुमच्यासाठी किंवा एखादी भेट म्हणून कोणाला द्यायची असेल तर अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन आणि भरपूर व्हेरायटी देवांच्या फायबरच्या मूर्तींमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला वास्तू संबंधित काही वस्तू हव्या असतील तर त्या सुद्धा या एकाच दुकानात मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या दुकानाला भेट देऊन तुमच्या आवडीच्या वस्तू खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवांच्या मूर्ती आणि देवांच्या पूजे संबंधित साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.